नमस्कार, श्रेष्ठ भारत व श्रेष्ठ महाराष्ट्राच्या झिरो माईल शोमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे आलो आहोत गोवळी या गावात. कोकणातला हा दुर्गम प्रदेशातला एक भाग आहे आणि इथे आपण युवा नेते श्री Ajit Yaswantrao यांच्याशी बोलणार आहोत. अजितजी नमस्ते, तुमचं स्वागत आहे इथे या आमच्या झिरो माईल शोमध्ये.
नमस्कार.
आपण आता चर्चेला लगेचच सुरुवात करू. मला सांगा, तुमचं नाव अजित आहे, तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत काम करत होतात आणि आता तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आलेले आहात. तर या लांजा राजापूर मतदारसंघामध्ये अशी काय तुम्हाला नव्याने काही बदल वाटला की जिथे तुम्हाला स्वतःच्या पक्षामध्ये बदल करावा असं वाटला?
हे खरं आहे की मी आदरणीय अजितदादांसोबत गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी त्यांचा विश्वासू सहकारी म्हणून काम करण्याची संधी माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला मिळाली. 2014मध्ये अजितदादांनी आणि आदरणीय पवारसाहेबांनी मला विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी याच राजापूर विधानसभा मतदारसंघातून दिली. 2014पासून आजपर्यंत या विधानसभा मतदारसंघामध्ये सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्यातूनच 2024ची विधानसभा निवडणूक लढवण्याची माझा त्या ठिकाणी मानस होता. युतीच्या गणितामध्ये कुठेतरी त्या ठिकाणी काही निर्णय झाले असतील ज्याच्यातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळाली नसेल आणि मला असं वाटलं की गेल्या अनेक वर्षाचं आपलं केलेलं काम आहे आणि त्यातून जर का आपल्याला स्थानिक म्हणजे या भागातील स्थानिक म्हणून जर का त्या ठिकाणी मला संधी मिळाली नसेल तर मला देखील त्या ठिकाणी माझ्या क्षेत्रातील लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि काही निर्णय घेणं महत्त्वाचा होता. आणि म्हणून त्यावेळेला मी निर्णय घेतला की त्या ठिकाणी स्थानिक म्हणून जर का आपल्यावरती अन्याय झाला असेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नसेल तर कुठेतरी त्या ठिकाणी आपण बदल हा त्या ठिकाणी केला पाहिजे. आदरणीय अजितदादांसोबत काम करत असताना प्रत्येक वेळेला त्यांनी त्या ठिकाणी चांगली संधी मदत करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली, पण शेवटी युतीच्या गणितामध्ये कदाचित काही वर्कआउट झालं नसेल आणि म्हणून मला देखील वाटलं की माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांना देखील वाटलं की आपण त्या ठिकाणी काहीतरी बदल केला पाहिजे आणि काहीतरी निर्णयापर्यंत पोचलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की मी उद्धवजींसोबत, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करून ह्या पूर्ण परिसरामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला.
आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर इकडच्या राजापूर किंवा लांजा ह्या परिक्षेत्रामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये साधारणतः पायाभूत सुविधा आणि इतर संबंधित काही काय प्रश्न आहेत, काय मुद्दे आहेत?
ह्या पूर्ण परिसराचा आपण जर का अभ्यास केला तर हा लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघ प्रचंड भौगोलिकदृष्ट्या थोडासा वेगळा आहे. इकडे डोंगर माथ्यापासून त्या ठिकाणी समुद्राच्या किनाऱ्यापर्यंतचा हा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो आणि म्हणून इथल्या परिसरामध्ये विकास करण्यासाठी अनेक उपयोजना वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. एखाद्या वाडी वस्तीवरती शेवटच्या घटकापर्यंत मूलभूत सुविधा पोचवणं तसं कठीण असतं, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रामाणिकपणे शेवटच्या या इथल्या पूर्ण परिसरातील समाजातील शेवटच्या घटकापर्यंत या सगळ्या सुखसोयी कशा पोचतील ह्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. या ठिकाणी मूलभूत सुविधांचा जर का आपण विचार केला तर अनेक गावांमध्ये, वाडी वस्त्यांमध्ये त्या ठिकाणी चांगली संधी ही त्या ठिकाणी विकास करण्याची जरी का असली तरी देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की या लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे असेल तर रोजगाराची संधी या ठिकाणी स्थानिक युवकांना निर्माण करण्याचा आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न असेल आणि मला विश्वास वाटतो आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 2 वर्षामध्ये युवकांच्या 2 हाताला रोजगार मिळण्याची संधी आम्ही निर्माण करू आणि ती उद्योग क्षेत्रामधनं असेल, शेतीप्रधान वेगवेगळ्या कार्यक्रमातून असेल, मच्छीमार माझ्या युवक सहकाऱ्यांसाठी असेल, अशा वेगवेगळ्या विभागातून इथल्या रोजगारांना, इथल्या युवकांना रोजगार, महिलांच्या सक्षमीकरण आणि युवतींचं सक्षमीकरण हे करण्याचा प्रयत्न येणाऱ्या निवडून आल्यानंतर येणाऱ्या सरकारमधनं, सरकारच्या माध्यमातून पुढच्या 2 वर्षामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
अजितजी, तुम्ही रोजगाराचं म्हणालात, पण इथे जे प्रकल्प येऊ घातलेले आहेत ते जे बॉक्साईट खाणीचे प्रकल्प असतील किंवा अणुप्रकल्पाशी निगडीत काही असतील किंवा इतर काही रिफायनरीशी असोसिएटेड प्रकल्प असतील, ह्या प्रकल्पाला जो काही विरोध होतोय त्याला तुमच्या पक्षाचा थोडा पाठिंबा आहे. तर अशा वेळी तुम्ही एक तरुण युवा नेतृत्व म्हणून या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं पाहता?
खरं आहे की ह्या पूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या वेळेला एखाद्या नवीन येणाऱ्या प्रकल्पाला विरोध होतो त्याच्यामध्ये माझ्यासारखा युवक सहकारी देखील त्या ठिकाणी सामील झालेला आहे आणि याच्या आधी देखील त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगायची, आपल्या घरामध्ये एखादा बदल जर का आपल्याला घडवायचा असेल, एखादी नवीन गोष्ट आपल्या घरामध्ये जर का करायची असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या घरातल्या लोकांशी आपल्याला चर्चा करावी लागते, विचारविनिमय करावा लागतो, सुसंवाद साधावा लागतो आणि एकदा आपल्यामध्ये जर का विश्वास निर्माण झाला मगच त्या ठिकाणी एखादी नवीन गोष्ट करण्याचा निर्णय आपण घेतो. मला असं वाटतं की गेल्या काही वर्षामध्ये ह्या लांजा राजापूर सारख्या क्षेत्रामध्ये, खास करून राजापूर तालुक्यामध्ये बॉक्साईट असेल, रिफायनरी असेल, हे वेगवेगळे प्रकल्प ज्या ज्या वेळेला आणण्याचा प्रयत्न आला त्या त्या वेळेला तिथल्या स्थानिक जनतेला विश्वासात घेतलेलं नव्हतं.
जर का त्या त्या वेळेला तिथल्या स्थानिक जनतेला विश्वासात घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं, त्यांच्या शंकांचं निरसन जर का झालं असतं, तर या ठिकाणी विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीच पावलं त्या ठिकाणी इथल्या जनतेने उचलली नसती. शेवटी ह्या भागामध्ये रोजगाराची संधी ही लोकांना हवीच आहे. माझ्या युवक सहकाऱ्यांना चांगल्या दोन हाताला नोकरी मिळाली पाहिजे. पण कुठलाही प्रकल्प असला तरी तो प्रकल्प इथे आणण्यापूर्वी इथेच नाही तर या देशामध्ये कुठेही कुठला एखादा नवीन प्रकल्प ज्या वेळेला येतो त्यावेळेला तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेऊन, तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन पटवून सांगणं हे देखील महत्त्वाचं असतं. आपण कुठलीही गोष्ट त्यांच्यावरती लादण्याचा जेव्हा प्रयत्न करतो त्यावेळेला त्या ठिकाणी त्याला विरोध होतो आणि मग त्या विरोधाची भूमिका मावळण्यापेक्षा आणखी तीव्र पाहायला मिळते आणि ती गेल्या काही वर्षामध्ये ह्या पूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळाली.
पण आपण घटनाक्रम बघितला की जे काही विकासाचा प्रकल्प आहे तर इथला जो भूमिपुत्र किंवा इथला जो तरुण आहे तो साधारणतः सुरुवातीला विरोधाच्या पवित्र्यातच दिसतो आणि अगदी आपला मुंबई गोवा महामार्ग आहे तोही 13-14 वर्ष रखडल्याचं आपल्याला दिसतं. तर त्या तुलनेत बाकीचे महामार्ग लवकर विकसितही झाले, ॲक्टिवेटही झाले. तर अशा सगळ्या पार्श्वभूमीवर की इथे ही कार्यकर्त्यांचं इथं मोठं मोहळ असताना, इथे उच्च विद्याविभूषित तरुण असताना त्यांना सगळ्यांना विकासाच्या प्रारूपाचा थोडासा अडथळा का वाटतो?
नाही, मला नाही वाटत असं की विकासाच्या संबंधित त्यांना अडथळा असावा, पण ही गोष्ट खरी आहे की मुंबई गोवा हायवेला त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी थोडा अधिक वेळ लागला आणि तो त्याला वेगवेगळी कारणं आहेत. कारण की कोकण म्हटलं की त्याची भौगोलिक परिस्थितीचा विचार देखील करणं आपण सर्वांनी गरजेचं आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेळेला एखादा विकासात्मक रस्त्यांच्या विकासाचं किंवा रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो, तिथलं भौगोलिक परिस्थिती देखील त्याला त्या ठिकाणी पोषक असते. पण कोकणातली एकंदरीत भौगोलिक परिस्थिती आपण पाहिली, त्याचा विचार जर का आपण केला तर नक्कीच त्याच्यातून खरं आहे की काही काळ लागला असेल, पण तो काळ जो लागला तो भौगोलिक किंवा काही टेक्निकल अडचणीमुळे असेल. इथल्या युवकांना कधी असं वाटलं नाही की हा मुंबई गोवा हायवे त्या ठिकाणी आपण विरोध करतोय किंवा युवकांमुळे मुंबई गोवा हायवे कधी रखडला नाही किंवा त्यांच्या कुठल्या एखाद्या विरोधामुळे रखडला नाही. पण इथले प्रकल्प ज्या वेळेला येतात मग त्यावेळेला तिथल्या प्रकल्पाचे एखादा कुठलाही प्रकल्प असू दे, छोटा असू दे, मोठा असू दे, तिथल्या लोकांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की मुंबई गोवा हायवेचा पण मॅक्सिमम काम आता त्या ठिकाणी जवळपास पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये ज्या वेळेला मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण होईल त्यावेळेला मला विश्वास वाटतो की मुंबई ते गोवाचा जवळपास एक सेंटर पॉईंट हा लांजा आपण धरला तर काही त्याला वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सगळ्यात जास्त चांगली अपॉर्च्युनिटी, संधी ही इथल्याच युवकांना त्या ठिकाणी असेल. आणि आमचा प्रयत्न असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त रोजगार इथल्या स्थानिकांना निर्माण करण्यासाठी.
फलोत्पादनामध्ये कोकण आघाडीवर आहे. आपण हापूस आंबा हा इकडचा स्थानिक फार जगभर लोकप्रिय आहे.
काजूचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होतं. रातांबा किंवा कोकम आपण ज्याला म्हणतो त्याची जगभर ख्याती आहे. फणस इकडचा जगभर जातो. तर ह्या सगळ्या उद्योगाला संपूर्णपणे आपण बघितलं की प्रक्रिया उद्योगाचं पाठबळ आहे, पण प्रक्रिया उद्योगामध्ये स्थानिकपेक्षा इतर लोक जास्त पुढे जाताना दिसतात. तर स्थानिक प्रक्रिया उद्योग अधिक सक्षम व्हावा यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
कसं आहे की आत्तापर्यंतचं एकंदरीत त्या ठिकाणी आपण वस्तुस्थिती पाहिली तर कोविडच्या आधीपर्यंत लांजा राजापूरमधल्या पूर्ण तरुणाला असं वाटत होतं की माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन त्या ठिकाणी मी नोकरी करायची. कोविडच्या काळामध्ये अनेक माझे युवक सहकारी हे मुंबई पुण्यासारख्या शहरातून गावाकडे परत वळाले आणि त्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक अनेक नवीन नवीन पर्यटनाच्या माध्यमातून असेल, शेतीच्या माध्यमातून असेल, डेअरीच्या माध्यमातून असेल, पोल्ट्रीच्या माध्यमातून असेल, मासेमारीच्या माध्यमातून असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी इथे छोटे मोठे उद्योगधंदे सुरू केले. आणि मला अभिमान वाटतो सांगायला की ज्या जिल्हा बँकेचा संचालक म्हणून मी काम करतोय त्या जिल्हा बँकेच्या वतीने देखील ह्या सर्वच ह्या युवकांना सक्षम करण्याचा प्रयत्न आमच्या जिल्हा बँकेचा देखील आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये हे जे छोटे छोटे प्रकल्प आहे, स्पेशली ज्याचा उल्लेख आपण केला की फूड प्रोसेसिंग युनिट असतील, अगदी ते छोट्या छोट्या कॅपॅसिटीमध्ये जरी का असले तरी देखील त्यांना शासनाच्या माध्यमातून काही असेल, काही जिल्हा बँकेच्या माध्यमातून असेल, काही मोठ्या प्रमाणावरती जर का करायचं असेल तर नाबार्डसारख्या संस्थांच्या माध्यमातून देखील त्यांना मदत मिळवून अधिक अधिक सक्षम कसं करता येईल याचा प्रयत्न येणाऱ्या 2 वर्षामध्ये आम्ही करणार आहोत. काय झालंय की युवकांना आत्तापर्यंतची संधी, इथल्या युवकांचं एकच म्हणणं होतं की आपल्याला इथे रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी मुंबई पुण्यासारख्या शहराकडे वळावं लागतं. पण कोविडच्या नंतर साधारणपणे इथला कल त्या ठिकाणी बदलला आहे. अनेक युवक याच ठिकाणी राहून डेअरीसारख्या एका चांगल्या प्रकल्पाला देखील चालना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि मला विश्वास वाटतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये माझे युवक सहकारी हे शेतीकडे त्या ठिकाणी वळालेले असतील आणि शेतीच्या माध्यमातून क्रांती करण्याचा प्रयत्न या पूर्ण परिसरातील युवक या ठिकाणी करतील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो.
युवक आणि क्रांती हे अतूट नातं आहेच. मला सांगा की हा कोकणातला जो भावनिक युवक आहे तो ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर थोडा दोलायमान आहे का? आणि तुम्ही युवा नेतृत्व करताना ह्या सगळ्या युवकांचं जे भावनिक नातं आहे ते तुमच्याबरोबर कसं आहे आणि येत्या काळात तुमच्या पक्षाबरोबर कसं राहील?
मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की कोकणातला तरुण आणि युवक हा प्रामाणिक आहे. हा भावनिक जरी का असला तरी तो प्रामाणिक आहे. त्यामुळे गेले अनेक वर्ष हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन हा पूर्ण कोकण त्या ठिकाणी विश्वासाने आणि आदरणीय बाळासाहेबांच्या विचारांनी त्या ठिकाणी वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. मला विश्वास वाटतो की इथला तरुण, ही जी पुढची पिढी आहे, म्हणजे आमची पिढी असेल किंवा आमच्या पुढची पिढी देखील आहे, ही देखील पिढी पुन्हा एकदा बाळासाहेबांचेच विचार आणि त्याचा वारसा घेऊन पुढे चालण्याचा निश्चय त्यांनी त्या ठिकाणी केला आहे. आज कुठल्याही गावामध्ये वाडी वस्तीवरती ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला आवर्जून आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हेच त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी कोरलेले आहेत, हे आजच्या 21व्या शतकातल्या युवकांमध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. कोकणाचं आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं एक वेगळं नातं हे अख्ख्या महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलं आहे. त्यामुळे मला पुन्हा एकदा विश्वास वाटतो 2024च्या निवडणुकीमध्ये लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातले जे युवक आहेत, ज्या ज्या युवकांशी माझे त्या ठिकाणी ज्यावेळेला चर्चा होते, त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते, त्यावेळेला मला विश्वास वाटतो आणि त्यांच्याकडनंच मला तो विश्वास मिळतो की इथला जो युवक आणि तरुण आहे, इथला जो तरुण मतदार आहे, त्याचा विश्वास हा बाळासाहेबांच्या विचारांवरती आहे, त्याची निष्ठा ही बाळासाहेबांच्या विचारांशी आहे आणि म्हणून त्याची बांधिलकी शिवसेनेच्या मशालीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला त्या ठिकाणी इथला मतदार आपला मताचा कौल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजन प्रभाकर साळवी यांना मशाललाच मतदान देऊन करतील, एवढा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो.
युवा नेते Ajit Yaswantrao हे यशवंत होतील यात शंका नाही. कोकणातला युवक हा प्रामाणिक आणि भावनिक आहे हे त्यांनी सांगितलंच आहे. आपण आता इथून जात आहोत कोकण पट्ट्यामध्ये कणकवलीच्या दिशेने. तिथल्या अधिक व्यापक युवा नेत्यांशी आपण बोलणार आहोत आपल्या झिरो माईल शोमध्ये. आता इथून या लांजा आणि राजापूर मतदारसंघाचा निरोप घेऊन आपण आता पुढे निघत आहोत.